करा ना please vlog start.
<laughs> Mode change झाला ना ते
Vlog start करा, कळलं का तुम्हाला?
मोड चेंज झाला ना ते आलंय त्याच्यामध्ये बरोबर रिॲक्शन स्टार्टिंगची.
काय
आधी कशी होती मग कॅमेरा ऑन झाल्यावर कशी होती ते.
व्लॉग स्टार्ट करा म्हणले तुम्हाला. हा बॅट दिसत नाही का हातात? डास मारायचे मला तिनं.
स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये गाईज.
जरा नीट बसा.
बळजबरी माझ्यावरती ही वेळ आणलेली आहे, त्याच्यामुळं तुमचं सगळ्यांचं बळजबरी नका होईना पण स्वागत आहे. ओके
ओ पडसेन ते कॅमेऱ्यावर.
बस का, खुश का? आणा मग आता जेवायला, भूक लागली.
आता मी तुम्हाला किती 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 दिवसातून व्लॉग स्टार्ट करायला लावला. जरा काही हॅपीली असं जरा चांगलं काहीतरी लोकांना चांगलं वाटेल असं तर स्टार्ट करा.
Hello guys, welcome back to new blog. तुम्हाला चांगलं वाटेल अशाच प्रकारे तुमचं स्वागत आहे.
कमेंट कमेंट करा कोणा कोणाला चांगलं वाटलं हे असं काहीतरी ऐकून.
ठीक आहे, प्रत्येक वेळेस नाही राहत माणसाचा मूड चांगला. त्याच्यातलं माझं तर शंभर मिनिटापैकी पंच्याण्णव मिनिटं तर चांगला राहतच नाही.
मी कधी सांगितलं तुमचं मूड कधीच चांगला राहत नाही.
सिरियस सिरियस राहणं मला जास्त आवडतं.
हेच मला अजिबातच आवडत नाही.
हां, त्याच्यामुळं जास्त बळच ही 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 खी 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 नाही करू शकत.
माझ्यासारखं त्यांचं
याचा अर्थ तू करते असं नाही म्हणायचं मला, पण ज्याचा त्याचा एक स्वभाव असतो.
बळच बळचचा विषय नाही. हा स्वभाव असतो, पण माणसांना सिरियस एवढं बी नाही राहिलं पाहिजे जीवनात.
जीवनात नाही राहत.
आनंद लुटला पाहिजे कोणत्या पण गोष्टीला. एवढं सिरियस राहून काय होणार आहे?
अरे सिरियस सिरियस राहणं वाईट नाही ना, पण फेक राहणं चुकीचं आहे ना.
कायच होणार आहे?
माणूस माणूस मला सांगतो एक पाच मिनटं फेक राहू शकतो, दहा मिनटं, चोवीस तास कसं फेक राहू शकतं माणूस?
फेक नका ना राहू तुम्ही. तुम्हाला चोवीस तास कोण म्हणलं फेक राहा?
एक माणसाची कोर पर्सनॅलिटी राहते.
तुम्ही थोडा स्वभाव बदला ना.
एक कोर पर्सनॅलिटी शांत असल्यावर माणूस नाही राहू शकत.
ओ कोर राहू द्या तुम्ही.
आता मी दहा पाच मिनटं काही चालू आहे समजा मुवमेंट, तेव्हा मी करतो हसी मजाक, तेवढंच राहतं. नंतर शांतता जास्त महत्त्वाची आहे माझ्यासाठी.
माणसाची
तुझ्यासारखं नाही माझं. तू कधी पण ते बटन दाबल्यावर सारखंच आहे तुझं मला त्याच्यामुळे.
माझा स्वभावच असा आहे, हसरा खेळता.
मग मी तू तुला चुकीचं म्हणत नाही ना, तुला चुकीचं म्हणतच नाही मी.
मला असा सिरियस स्वभाव आवडत नाही. आता लोक म्हणाल का सिरियस स्वभाव आवडत नाही म्हणजे तुला याचा स्वभाव यांचा स्वभाव आवडत नसेल. असं काही नाही, आवडतोच.
<laughs>
मी बरोबर स्वभावाला वळवून घेत राहते माझ्या पद्धतीनं. म्हणजे काही बळजबरी नाही करीत, पण मीच अशी वागते का बरोबर त्यांचा स्वभाव जसा स्वभाव नाही ते तसे वागत्या मग. पण तरी त्यांचा सिरियस मोड ऑन होतोच. हो, शॉक लागा.
<laughs>
म्हणजे हे बटन चालू केलं मी ना हात लावला.
हम्म.
शॉक लागला. कानाला फोन करावा लागल.
हा कर.
रात्री रडला काय पाहावं लागल.
हा.
तसा तर तो रडलेला नाही, त्याला सांगितलेलं आहे तुला नाही दिलं काकाला दिलं. आपण फक्त डॉक्टर पाहायला गेलो तिथं कशी दिसते. काल आम्ही कॉल केला तेव्हा तर कान्हा चांगला खेळत होता, दुपारी पण खेळत होता, संध्याकाळी पण खेळत होता, पण आता रात्री रडला की काय काय माहिती. कारण ते पाच डोस असत्या आणि एकच जास्त दुखतो, दोन तोंडात असत्या वाटतं, तोंडात द्यायचे म्हणजे लिक्विड असत्या, आणि तीन इंजेक्शन असते, एक हाताला आणि दोन पायाला. तर एक पायाचं जास्त दुखतं, तर तेच थोडंसं दुखतं की काय बघू.
हो चालेल चालेल.
आणि कान्हाला कॉल केला पण कान्हाच्या मम्मी पण झोपलेले, कारण आता कान्हा रात्री जागलेला असणार आहे, त्याच्यामुळं त्यांची पण झोप नसेल झाली. सो कान्हा पण झोपलेला असेल म्हणूनच त्या पण झोपलेला असेल. काय वाटतं तुम्हाला यावर?
झोपलेत.
आम्ही फोन केला होता तसा, कान्हा रडलेला नाही म्हणताय, पण परत व्हिडिओ कॉल करून बघू कान्हा काय रिॲक्ट करतोय. आणि माझं बाकीचं तर सगळं आवरलंय. इथं चिकूचं जेवण चालू आहे, आता आम्हाला पण जेवण करायचंय. आणि मी बनवली आहे वांग्याची भाजी आणि हा रात्रीचा मसाले भात आहे तो पण गरम केला आहे. रात्रीचा भात गरम करून खाण्याची जी मजा आहे ना ती कशातच नाही. कुठे गेले होते रिवाकडं?
हे गाईला भाकरी चारायला मग ती लगेच माझ्या मागे लागली, हंबाला हंबाकडे जायचं.
गोली गोली गोली.
दीदी मी गाडी गाडी खेळतो.
काय?
थांबा का आता बघ, खा खाली गाडी गेली ती आणून दिली आम्हाला खेळायला. अरे गेली, आम्ही दोघी खेळतो ती आम्हाला आणून दिली.
वा वा वा. ती मोठी ना म्हातारी ती.
ती तिथं बसलीच त्याच्यासाठी.
फेक बरं खाली एकदा परत. ही रे म्हातारी लहान पोरायला खेळायला आणून देऊ राहिली. ठीक आहे, ती लय भारी. तू खेळ, तू खेळ, तू खेळ.
तिला वर जायचं नाही तर किती कुठं नाही.
तेवढी गाडी तिची बसायला.
हम्म. आ.
काय झालं रिवा?
तिला खेळ नाही लागत, तिला धिंगाणा लागत, धिंगाणा.
चेक
हा आयशा गाडी लय दंड मी.
डिफेंडर आहे मग साधी का?
डिफेंडर नाही ती, पजेरो आहे.
नाही हो,
अगं पजेरो आहे.
त्या दिवशी दादा नव्हती म्हणत का व्लॉग मध्ये
पजेरो आहे ती, पजेरो.
काही का असं ना, चांगली क्वालिटी.
<laughs>
हे काय माहिती.
अगं बस मम्मी, बस मम्मीची आजी बस.
चाल बाद झालं, उन्हात नको येऊ इकडे. चला आपल्याला सावलीत जायचं. घरात बसला तर थंडी वाजतीये आणि बाहेर आलं तर ऊन लागतंय, असं झालंय. म्हणजे थंडी पण चांगली नाही आणि उन्हाळा पण चांगला नाही आणि पावसाळा पण चांगला नाही. अरे इथला चिमण्यांचा खोपा सगळा गेला.
घेऊन गेले ते, त्यांना कळलं त्यांचे इंजिनिअरिंग चुकलं.
<laughs> जागा सुकली ती.
प्रयत्न करत होतो इनडायरेक्टली त्यांचं ते काढून टाकीत होतो, पण ती धीट त्यांना वाटलं नाही त्याची जिरोज आपण आपण करूच, केलं त्यांनी.
हम्म.
पण ती बिचार त्याला बेस छोटा होता ना, पडलं ते खाली.
ते त्यांच्याकडूनच पडलं. ते जेव्हा ती चिमणी तिथं ते एक एक हे करीत होती ना, जरा भिंती बांधित होती ना, तेव्हाच ती पडलं.
त्याच्यात ती छोटी चिमणी जेव्हा तिथं बसली ना, मग म्हणलं ते त्यांचं पिल्ल विल्ल ठेवणार असेल, नको तोडायला.
हम्म.
पण काय करणार
चुकीच्या जागी, त्यांची जागा चुकीची होती.
बिचाऱ्या, इंटेन्शन नव्हतं त्यांचं चुकीचं, पण जजमेंट चुकलं.
हम्म.
ते त्यांनी काय विचार केला असेल, तिथे झाडावर वारा बिरा जास्त लागत, इथं लागणार नाही, इथं सेफ ठेवून.
इथं वारं नाही लागणार.
प्लस त्यांनी फाईव्ह जी नेटवर्क सोबत पण ठेवलं, म्हणजे पोराला कसं काय इंटरनेटची कमी नाही झाली पाहिजे.
<laughs> पोराला कसं इंटरनेटची बी कमी नाही.
त्या हिशोबाने त्यांचं बरोबर होती जागा, पण ते चुकलं जरा.
चुकलंच जरा. पण हे व्हायब्रेशन बी चांगले नसते ना त्यांच्यासाठी.
असं म्हणतात ना, फाईव्ह जी नेटवर्कमुळं ना खूप साऱ्या चिमण्या मारताय, खूप सारे रिपोर्ट आले होते आणि ते खूप इंटरनेटवर चालू होतं.
<laughs> आणि ते तर इथे येऊन खूप आहे.
इथं फाईव्ह जीच्या घुसू राहिले ते मध्ये चिमण्या.
<laughs>
शिवाय मोठी चिमणी तर जाऊ दे, ते नवीन चिमणी चिमणीला जन्माला घालू राहिले, तिला सुद्धा जन्माला घालू राहिले ते तिथं.
लहान होती ती, वेगळीच होती ती. <laughs> अहो मग त्यांचा बी फाय जीचा जमाना आला असं. ते नवीन जनरेशनचे लोक असणार आहे, मागच्या जनरेशनचे नसणार.
दोन गोष्टी असतील त्याच्यात, एक तर तो रिसर्च चुकीचा असेल, नाही तर जिओचं जे फाईव्ह जी आहे ना ते खरं टू जीच असेल, ते लेबल फाईव्ह जी लावेल त्यांनी, कारण स्पीड तर त्याला राहत नाही. <laughs> अशी गोष्ट आहे.
स्पीड तर नाही ते.
चला करू वाजती ना, त्याच्यामुळे तर सुसू लागते सारखी.
थंडी नाही वाजत आहे का तुम्हाला?
<laughs> अरे फॅक्ट बायोलॉजी आहे.
मी काही म्हणले का तुम्हाला? चला जाते खाली. खूप मोठी झोप झाली आज. दीड वाजता झोपले तर आता सव्वा तीन वाजते. तर आत्ताशी उठते आणि इतकी झोपले मी की बस. म्हणजे मला झोपच नाही आली एवढी. मी कधी झोपत नाही जास्त वेळ, लईतले अर्धा तास, पण आज इतकी झोपले ना की बस. म्हटलं जाऊ दे, एखाद्या दिवशी चालतं.
तर चला खाली जाते, मस्त चहा वगैरे घेते. चला माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आता लवकरच स्वयंपाकाला लागते, परत संध्याकाळी भागवत ऐकायला जायचं असतं, त्याच्यामुळे लवकर स्वयंपाक करते. तर आज बटाट्याचे पराठे बनवायचे. तर हे म्हणे की माझ्यासाठी दोन माझ्यासाठी दोन तीन पराठे बनवा, तुम्हाला काही पण बनवा. म्हटलं आम्हाला का नाही चालणार, आम्ही पण पराठेच. तर आता बटाटे उकडायला टाकते. आणि आता गेले रिवाला आणायला, कारण आम्हाला पण बोर झालंय दोघींना. तर म्हणे थोड्या वेळ रिवाला घेऊन येते. आणि बाहेरचे आवाज थोडी इग्नोर करा, बाहेर सगळे ट्रॅक्टरचे याचेच आवाज चालू आहे, कारण दादा आणि त्यांचे मकाचे बिट्टे व्हायचं काम चालू आहे. आता पाऊस बंद झालेला आहे ना, तर म्हणजे वावरं पण वाळून गेलेले, तर ते बिट्ट्या वगैरे व्हायचं काम चालू आहे. हे बघा इथं बिट्ट्या आणून टाकताय, त्याच्यामुळे बाहेर सगळे ट्रॅक्टरचेच आवाज आहे. चला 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 बाप्पा करायला चला,
पुरवी पुरवी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर काम.
चल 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 चल. मनापुरती जय देव रत्न खचित. आरशात का पाहिलं, कॅमेरा ऑन केलं.
पाहून घेतलं कसं दिसतंय माझा अवतार बसून बसून कसं झालं.
बसून बसून केस कस काय कसे होऊ शकते?
हेडफोन लावलेला असतो ना इथं असा.
ओ my God, असं पण असतं का काही? मी काय म्हणते, पराठे लगेच करू की थोड्या वेळाने?
दहा मिनिटांनी कर.
नाही मी लगेच करते दहा मिनटं तवर, मग पाच मिनटं तवा तापायला, पाच मिनटं म्हणजे तवर लाटता लाटता दोन तीन होतील, मग तुम्हाला गरम देते ना.
चालेल, मला दादाला डिझेल आणून द्यायचंय.
हां का, म्हणजे तुम्हाला जास्त टाईम लागेल मग दहा मिनटापेक्षा.
थांब, मी दादाला फोन करून पाहतो.
वातावरण बघा कसं रेड रेड झालंय. आले आले आले. बाबा तुम्ही व्हिडिओ काढायला लागली लगेच ओरडायला लागली टाळ्या वाजव म्हणून. चटणी झाली म्हणून आता मस्त पराठे बनवून घेते.
तर ते मामी म्हणा
आओ काय देऊ म्हणू के? आजी देते ना, आजीला सांग. चांगले झाले का हो? हो चांगले झाले का? आजीला सांगायला आली म्हणू के द्या. झाले जेवण वगैरे झाले, सगळं आवरले आणि आता मस्त रेडी झाले, कारण भागवत कथेला जायचं आहे आम्हाला. आणि आठ वाजता सुरू होते, अजून तर साडेसातच वाजले. तर बाहेर सगळे फिरत आहे, मी पण जाते आता फिरायला. रिवा, दीदी, आत्या हे सगळे फिरत आहे. हे लाल लाल काय दिसतंय?
टोपी घाल या बाई, हा, आपण कशी घातली आम्ही कशी घातली?
तो चंद्र आहे. हे का त्याला वाटेल लाईट आहे, पण तो चंद्र आहे.
चला कथेवरून आलोय आणि आणि आज हे पण आली होती. कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटलं.
छान होती ना कथा?
मस्त वाटलं.
हम्म?
भारी वाटलं, चांगलं वाटलं.
ओके, चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.